कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आवाज येतो ना? आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष व मार्गदर्शक माणिक दादा कदम साहेब, ह्या गोष्टीला जवळपास 6 महिन्याचा कालावधी गेला आहे, परंतु केशर साहेब बीमार पडल्यामुळे मला केशर साहेबाकडे जाता आले नाही. हा रुमाल आज आपल्यासाठी घेतलेला आहे मित्र. तुम्हाला मी या रुमालाची आणि या गुलाबी वादळाची मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगणार आहे. आणि माझे थोरात सर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष फुके पाटील, तसेच आंबोरे सर, शिंदे सर आले आहेत, वाळ सर आहेत आणि माझे ओळखीचे आणि जवळचे मुगले सर आले आहेत की आपल्याला जर काम करायचं असेल तर तुम्हाला बेंबीच्या देठापासून करावं लागेल, तुम्हाला इथून काम करता येणार नाही. आणि याकरता मी माणिक दादाला विनंती केली की काही का होणार, छोटे खानी का कार्यक्रम होणार, पण तुम्ही इथपर्यंत या आणि या कार्यक्रमाला दिशा द्या, वळण द्या आणि बदनापूर मतदारसंघामधून हे गुलाबी वादळ कसं पळतंय ते बघा तुम्ही. कारण हे वादळ आता थांबणार नाही. का थांबणार नाही तुम्हाला सांगतो की जर मातोश्री जिजाऊ यांचा जन्म झाला नसता, मातोश्री जिजाऊ यांचा जन्म झाला नसता तर शिवबासारखा शूरवीर हिंदवी स्वराज्याचा जनक मिळाला नसता आणि माता सावित्रीबाई फुलेचा जन्म झाला नसता तर महात्मा फुलेने शिक्षणाची सोय केली नसती.
आणि माता रमाईचा जन्म झाला नसता तर घटनेचा शिल्पकार मिळाला नसता. म्हणून माता यशोधरा, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता रमाई व माता फतिमा शेख व माता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीचं अभिवादन व अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीचं अभिवादन करून मी माझे दोन शब्द सांगणार आहे. मित्र हो, ही वेळ आहे, हीच संधी आहे. ही जर संधी तुम्ही गमावली याच्यानंतर संधी नाही. तुम्हाला आजच सांगतो, कारण हे ते पक्षी कणसावर बसल्यानंतर कसा दाणे टिपतो, तो चौकट बघून दाणे टिपतो आणि मग दाणे खातो, तसा डोळे झाकून खात नाही. तुम्ही डोळे झाकून राहू नका. इथं आणलेली आहे वळून तुझं गंगा इथं आणलेली आहे, ते थोरात सर आहेत आणि फुके पाटलासारखा यंग मॅन आपल्याला भेटलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, निसंकोचपणे या पक्षामध्ये सामील व्हा. आणि मी सुरुवात बदनापूरपासून केली आहे, त्याची माहिती मी आज नाही, त्याचं थोडीफार माहिती मी त्याला दिलेली आहे आणि ती माहिती कार्यकर्ते तयार आहेत. फक्त तुम्हाला त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन, कामाची दिशा घेऊन आणि वेळोवेळी मी तिथला प्लॅनिंग असं केलं आहे की तिथल्या एकाही युवकाला आणि युवतीला मी उपाशी मरू देणार नाही. का तर मी आमदार झाल्यानंतर त्याला 2 लाख मुलाला मुलीला लॅपटॉप देणार आहे. 25 लाखाचा एक लॅपटॉप. म्हणून तुम्ही त्यांचा थोडं जरी क्लिप घेतला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करता येईल आणि त्या प्रकारे काम करायला हरकत नाही. कोणाचा स्वार्थ मी काय म्हणतो, कोणाला काय देऊन गेला, पण शिवाजी महाराजाचा आणि डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म मला मार्ग मोकळा करून गेला, आमदारकीचा मार्ग मोकळा करून गेला. एवढे दोन शब्द सांगतो.
चला लवकर लवकर या. या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत करावं, मनोगत व्यक्त करावं.
कार्यकर्ता मेळावा आणि पक्ष प्रवेश सोहळ्यानिमित्त उपस्थित या ठिकाणी महाराष्ट्र भारत राष्ट्र समिती पक्षाचे किसान सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माणिकजी कदम, भारत राष्ट्र समिती पक्षाचे जिल्ह्याचे मुख्य समन्वयक माननीय प्रवीणजी फुके, जालना विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक माननीय अशोकजी आंबोरे पाटील, बदनापूर मतदारसंघाचे राजूजी वायाळ, उगले पाटील, शिवाजीराव इंगळे पाटील, आदोडे पाटील, देशमुख आणि सर्व उपस्थित पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, अनेक हिताच्या योजना राबवल्या. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल या सर्व योजना राबवल्या असताना सुद्धा तेलंगणामध्ये भारत राष्ट्र समिती पक्षांचा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपुऱ्या जागा आल्या किंवा बहुमताच्या जागा का नाही आल्या? मित्रांनो, मी मतांची जर टक्केवारी पाहिली तर आपला जो प्रमुख विरोधी पक्ष आहे काँग्रेस, त्या पक्षाच्या आणि आपल्या पक्षाच्या मताच्या टक्केवारीमध्ये 2.5% फक्त फरक आहे. कारण ज्या नेत्याने एक तेलंगणाचे स्वतंत्र असं राज्य निर्माण केलं, हा नेता पुन्हा देशामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचं कनेक्शन कट करीत होती. आपला पक्ष महाराष्ट्रात आला, त्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे MSEBचा कोणताही अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर वीज कट करण्यास
आणण्याचं काम कोणी केलं असेल या अखंड भारतामध्ये ते फक्त केसीआर साहेबांनी. आणि त्यामुळे आपण सर्व बळीराजाचे पुत्र म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आपण परत एकदा या सहिंशाला परत त्याही पेक्षा जास्त मोठा सहिंसा कसा बनवता येईल हे या ठिकाणी ठामपणे तुम्हाला आम्ही एक निश्चित ग्वाही देऊ. यानंतर मी महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष माणिकराव दादा कदम यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
प्रवीणजी फुके, तुमचे सगळेच अशोकजी आंबुरे, राजू वायवाळ, विशेष करून आमचे नुकतेच BRS मध्ये प्रवेश केलेले व आमच्या या बदनापूर विधानसभेचे जे काय
भारत राष्ट्र समितीचं जरी तेलंगणामधलं सरकार गेलेलं असलं तर अजिबात खत खाची गरज नाही, ध्यानात घ्या. कारण आज आपले काँग्रेसची आणि आपली जी काही तफावत आहे ती फक्त 2% आहे. परत दुसरी बाब, सगळा देश बोंबलाय लागलाय, त्या मशीनची काहीतरी भानगड आहे, मशीनची काहीतरी भानगड आहे, पण कोणी काही काँग्रेसवाले बोंबलाय तयार नाही. त्या सगळ्यात जास्त जर करप्टेड आणि भ्रष्टाचारी जर कोणी असेल तर हे काँग्रेसचे नेते आहेत. आणि काँग्रेसच्या नेत्याला जर काही थोडं बिळाच्या बाहेर यायला लागलं की लगेच हे भाजपवाले त्याचा भ्रष्टाचार काढायला लागले आणि त्याला जेलमध्ये टाकायला लागले. त्याच्यामुळे हे काँग्रेसवाले कोणी काही बोलू शकत नाही. राष्ट्रवादीची तीच अवस्था आहे, ते लगेच राष्ट्रवादीवाल्यांना थोडं मुडकं काढलं की लगेच भाजपवाला म्हणतं ईडीची नोटीस देतो तुला, गपचीप बसायला लागले ते राष्ट्रवादीवाले. मग आता महाराष्ट्राची भविष्याची जर लढाई लढायची असेल तर तुमच्या आमच्यासारखे फाटके माणसं ही लढाई लढू शकतात, ध्यानात घ्या.
फाटक्या म्हणजे नांगा फकीर, आपली मनच आहे मराठी म्हणी, नंगे को खुदा डरे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं आता ह्या काँग्रेसचे आपण 70 वर्ष पाहिले, भाजपचे बी 10-15 वर्ष झालं बघायला लागलो. आपण आपला माणूस सगळ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला घाम पुरू शकतोय, हे याचं एक उदाहरण आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर आता निवडणुकीच्या माध्यमातून हे सत्ता परिवर्तन करायचंय आणि याच्यासाठी फुके साहेब, कांबळे साहेब, तुम्ही अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण जनता ही खूप शहाणी आहे आणि लवकरच ती चांगल्या पद्धतीने निर्णय देत असते. कारण आपल्या महाराष्ट्राची अवस्था एवढी वाईट झाली, एवढी वाईट झाली, कापसावर कोणी बोलायला तयार नाही, सोयाबीनवर कोणी बोलायला तयार नाही, तरुणाच्या हाताला काम नाही, बेरोजगारीवर कोणी बोलायला तयार नाही. म्हणजे कापसाचा गेल्या वर्षीला 7-8 हजाराचा असणारा, 8 हजाराचा, 10 हजाराचा असणारा भाव आज 6,200 कापूस विकायला लागलाय. लागलेले. भविष्यामध्ये आपण कांबळे साहेब खूप मोठा एक मेळावा आता तुमच्या बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये घ्या आणि त्या ठिकाणी आपण PRS ची ताकद दाखवूया भावांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण नक्की महाराष्ट्रामध्ये सत्ता हस्तगत करू याची मला खात्री आहे. कारण लवकर कार्यक्रम आहे त्या ठिकाणी जायचंय, त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा भारत राष्ट्र समितीचे जे काही भारत राष्ट्र समितीचा, भारत राष्ट्र समितीचा देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो.
हॅलो हॅलो, केसीआर जैसा हो, केसीआर जैसा हो,
भारत राष्ट्र समितीचा, भारत राष्ट्र समितीचा.
विजय असो, विजय असो.
आज जालना जिल्हा भारत राष्ट्र समितीचे जिल्हा बैठक कार्यकर्त्याचे प्रमुख संपन्न झाली आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्या जालना जिल्ह्यातील प्रत्येक गावात, वार्डात आणि वाडी तांड्यावर भारत राष्ट्र समितीचे कार्य पोहोचण्याचं काम त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी असा म्हणजे निर्धार व्यक्त केलेला आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बदनापूर इथे एक भारत राष्ट्र समितीचा खूप मोठा मेळावा घेण्याचं कांबळे साहेबांनी जाहीर केलेलं आहे आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये असे मेळावे होतील आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित भारत राष्ट्र समितीला जालना जिल्ह्यामध्ये बळ मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
आणि सर्वांना मार्गदर्शन केलं. खरोखरच बदनापूरमध्ये ही अशी एवढी गुलाबी वादळाची एवढी ताकद मी दाखवणार आहे की आज माझा एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे मला की मी खरोखर तिथले दादाला आणि केसीआर साहेबाला बोलून मी बदनापूरमधून फार मोठ्या संख्येने त्यांचं हे करणार आहे आणि लोकांना जमून आणि ते मतदान पेटीमध्ये गुलाबी कार पेटीमध्ये टाकून मी तिथून निवडून येणार आहे, एवढं कॉन्फिडन्स देतो आणि एवढी हमी देतो.